Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे पनीरची एक वेगळी डिश, पनीर काजू मसाला. एकदा ही डिश घरी ट्राय करून बघा, अगदी हटके आणि चवीला एकदम मस्त लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथं मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे आणि मला हव्या त्या शेपमध्ये मी कट केलेला आहे. परत बघा, अर्धी वाटी काजू पाकळी घेतलेली आहे मी आणि हे 2 तासासाठी गरम पाण्यात भिजत घातलेले होते. तुम्ही बघू शकता काजू अगदी मऊ पडलेले आहेत. परत 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे आंबट घ्यायचे नाही आहेत, चांगले पिकलेले घ्यायचे आहेत. परत अर्धा वाटी काजू पाकळी आहे, अर्धा वाटी दही आहे आणि 4 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. परत बघा, इथे काही मसाले घेतलेले आहेत मी. तर 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा मीठ आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला आहे. परत तूप घेतलेलं आहे 2 चमचे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि बघा मी कोथिंबीरचे देठ आवर्जून घेतलेले आहेत, ग्रेव्हीला खूप छान चव येते. परत इथं मी आल्याचे असे बारीक उभे काप करून घेतलेले आहेत. परत आलं लसूण पेस्ट आहे 2 चमचे, 1 चमचा जिरे, 3 लवंगा, 2 तमालपत्र, 1 मोठा दालचिनीचा तुकडा आणि 4 वेलची. सगळ्यात आधी इथं आपण काजू आणि पनीर तळून घेणार आहोत. तर बघा, इथं मी 2 चमचे तेल आणि 1 चमचा तूप गरम करून घेतलेला आहे पॅनमध्ये आणि आपण काजू अगदी मंद आचेवर तळून घेणार आहोत. हे बघा, हा असा रंग येईपर्यंत आपल्याला काजू तळायचे आहेत. आता आपण काजू बाजूला काढून घेऊयात. तूप शक्यतो वापरा, कारण की तुपामुळे काजूला आणि पनीरला एक वेगळा फ्लेवर येतो. ठीक आहे, आता आपण हे काजू बाजूला काढून घेऊयात आणि तेल आणि तूप हे अगदी कडकडीत गरम करून याच्यामध्ये पनीरसुद्धा तळून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता पनीर आता आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत. अगदी ब्राऊन कलर येईपर्यंत पनीर तळून घ्यायचं आहे आणि तळून झाल्यानंतर पनीर हे मिठाच्या पाण्यामध्ये काढून ठेवायचं आहे. तळलेलं पनीर मिठाच्या पाण्यात काढल्यामुळे पनीर अगदी सॉफ्ट राहतं, अजिबात त्याला ग्रेव्हीमध्ये परत चिवटपणा येत नाही, एकदम मस्त मुलायम असं पनीरचं टेक्स्चर होऊन जातं. ठीक आहे, त्यामुळं पनीर तळल्यानंतर कधीही लक्षात घ्या, गरम मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला पनीर हे काढून ठेवायचं आहे. तर बघा, व्यवस्थित सगळ्या बाजूने पनीर आपलं तळलं गेलेलं आहे. आता आपण हे पनीर बाजूला काढून घेऊयात. आता बघा, याच तेल आणि तुपामध्ये आपण खडे मसाले घालून देणार आहोत. आता बघा, याच तेलामध्ये आपण हे सगळे मसाले घालून देऊयात. जिरे, तमालपत्र, वेलची, लवंग आणि दालचिनी.
मसाले 1-2 मिनिटासाठी परतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घेऊयात. ही ग्रेव्ही 5 ते 6 जणांना पुरेल इतपत आहे. जर तुम्हाला क्वांटिटी कमी किंवा जास्त करायची असेल तर तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता बघा कांदा आपला भाजला जातोय, तोपर्यंत इथं आपण टोमॅटो आणि काजूची पेस्ट करून घेऊयात. बघा एकदम लाल भडक असे हे टोमॅटो आहेत आणि याचमध्ये आपण भिजत घातलेले काजू घालून व्यवस्थित याची अगदी मुलायम अशी पेस्ट करून घेऊयात. तर बघा टोमॅटो आणि काजूची पेस्ट तयार झालेली आहे आणि कांदाही बघा आपला अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. हा असाच कांदा आपल्याला भाजायचा आहे, थोडासा वेळ जातो पण हा असा कांदा भाजल्याने ग्रेव्हीला अगदी सुंदर चव येते. ठीक आहे, आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून देऊयात आणि आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालून देऊयात. लाल तिखट, हळद, मीठ आणि किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही थोडासा गरम मसाला वापरू शकता. आता बघा मसाले करपू नयेत म्हणून याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून घेणार आहोत. पाणी घातल्यामुळे मसाले करपत नाहीत आणि फ्लेवरही खूप छान येतो. बघा व्यवस्थित आता आपण हे थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. तर बघा मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काजू आणि टोमॅटोची पेस्ट आणि अर्धा वाटी फेटलेलं दही घालून देऊयात. तर बघा टोमॅटो काजू पेस्ट दही आपण आता याच्यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला लो फ्लेमवर आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत हाय फ्लेमवरती आपल्याला हे 10 ते 12साठी परतत राहायचं आहे. तर आपल्याला जोपर्यंत या ग्रेव्हीला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतत राहायची आहे. बघा 12 मिनटं गेले, मी ग्रेव्ही ही परतते हाय फ्लेमवर. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे आणि आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये 1 कप गरम उकळलेलं पाणी घालून देऊयात. तुम्हाला ग्रेव्ही जास्त घट्ट हवी आहे, पातळ हवी आहे यानुसार तुम्ही पाणी याच्यामध्ये घालू शकता. परत बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काजू आणि टोमॅटो बारीक केलेलं त्यात थोडंसं पाणी घालून मी याच्यामध्ये घातलेलं आहे. परत कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरचे देठ आवर्जून घ्या, ग्रेव्हीला खूप छान चव येते. आणि बारीक उभे काप केलेले आलं, हे आले ग्रेव्हीमध्ये जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खूप छान चव येते. ठीक आहे, त्यामुळे हे स्किप करू नका. आता व्यवस्थित ही ग्रेव्ही आपण मिक्स करून घेऊयात आणि या ग्रेव्हीला एक उकळी येऊन देऊयात.
तर बघा ग्रेव्हीला उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पनीर घालून देऊयात आणि त्याचबरोबर याच्यामध्ये तळलेले काजूही घालून देऊयात. तुम्ही बघितलं किती झटपट अशी ही आपली काजू पनीर मसाला तयार झालेला आहे. ग्रेव्ही बनवायला सोपी आहे, रेसिपी थोडीशी हटके आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा पनीर आणि काजू घातलेले आहेत, एक मिक्स करूया व्यवस्थित आणि याला एक 10 मिनिटासाठी झाकून आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा झाकून 10 मिनिटं आपण हे व्यवस्थित शिजवून घेऊयात. तर बघा 10 मिनिटानंतर किती मस्त तेल सुटलेलं आहे आणि आपले काजू पनीर मसाला ही डिश रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी रेस्टॉरंट स्टाईल अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि चवीला ही डिश खूप भन्नाट लागते, एकदा नक्की ट्राय करा. असं हे आपलं डिश रेडी आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.